नमस्कार. जेव्हा महाराष्ट्रात आर्थिक मार्गदर्शनाबद्दल बोललं जातं, तेव्हा एक नाव हमखास चर्चेत येतं, चंद्रहास रहाटे. पण असं काय आहे या नावात की ते इतकं विश्वासार्ह वाटतं? चला तर मग आज आपण त्यांच्या प्रवासातून हेच समजून घेऊया की हा विश्वास नेमका कसा तयार झाला. त्यांच्या कामाची व्याप्ती समजून घ्यायची असेल तर सुरुवात करावी लागेल ह्या एका आकड्यापासून, अठराशे पेक्षा जास्त. आणि हा काही साधासुधा आकडा नाहीये. ही आहे त्या कुटुंबांची संख्या ज्यांनी आपलं आर्थिक भविष्य, आपली सगळी सूत्र चंद्रहास रहाटे यांच्या हातात दिली आहेत. आणि म्हणूनच म्हणतो ना की विश्वास हाच त्यांच्या कामाचा अगदी केंद्रबिंदू आहे. तर मग कोण आहेत हे C G R फिनटीमचे C E O Chandrahas Gopinath Rahate? आणि इतका भक्कम विश्वास त्यांनी मिळवला तरी कसा? चला, या सादरीकरणात याच प्रश्नांची उत्तरं शोधूया. कुठल्याही विश्वासाचा पाया हा ज्ञान आणि कौशल्यावरच टिकून असतो, बरोबर? रहाटे यांच्या यशाचा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा स्तंभ आहे तो म्हणजे त्यांचं सखोल व्यावसायिक ज्ञान आणि सातत्यपूर्ण कामगिरी.
इथे पाहिलं तर लक्षात येईल, B com, D F M L I आणि असोसिएट फायनान्शियल प्लॅनर या पदव्या सांगतात की त्यांचा अभ्यास किती पक्का आहे आणि याच ज्ञानामुळे त्यांच्या प्रत्येक सल्ल्याला एक वजन प्राप्त होतं.
आणि गंमत म्हणजे हे यश काही एक दोन वर्षापुरतं मर्यादित नाहीये. इथे सातत्य दिसतं. विचार करा, तब्बल एकोणीस वेळा M D R T U S A, चार वेळा Court of the Table U S A हे आंतरराष्ट्रीय स्तरावरचे मोठे सन्मान आहेत. सोबत L I C corporate club सदस्यत्व. ह्या सगळ्या गोष्टी एकच सांगतात की त्यांची कामगिरी ही अनेक दशकांपासून अव्वल राहिली आहे.
आणि त्यांच्या या कौशल्यावर विश्वास ठेवणारी मंडळीसुद्धा तितकीच वेगवेगळी आहेत. म्हणजे बघा, नोकरदार आहेत, व्यावसायिक आहेत, मोठे उद्योजक आहेत. इतकंच काय, तर सिनेसृष्टीतले कलाकार, संगीतकार आणि क्रिकेटपटूसुद्धा त्यांच्या मार्गदर्शनावर अवलंबून आहेत. पण फक्त आकडे आणि पदव्या पुरेशा नसतात, नाही का? आता आपण त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या दुसऱ्या पण तितक्याच महत्त्वाच्या बाजूकडे वळूया. ती बाजू म्हणजे शब्दांमधून आणि माध्यमांमधून लोकांच्या थेट हृदयापर्यंत पोहोचण्याची त्यांची जबरदस्त कला.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. बघा, एका बाजूला ते एक तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून गुंतागुंतीचं आर्थिक नियोजन सांभाळतात आणि दुसऱ्याच बाजूला एक कवी आणि साहित्यिक म्हणून त्याच अवघड गोष्टी अगदी सोप्या, सरळ भाषेत मांडतात. ह्यामुळेच तर फायनान्ससारखा क्लिष्ट विषयसुद्धा सर्वसामान्यांना आपलासा वाटतो. आणि हे ज्ञान त्यांनी फक्त स्वतःपुरतं नाही ठेवलं. महाराष्ट्र टाइम्स, तरुण भारत, सामना यांसारख्या मोठ्या वृत्तपत्रांमधून त्यांनी सतत लिखाण केलं आणि आर्थिक साक्षरता वाढवण्यासाठी खूप मोठं काम केलं आहे.
एवढंच नाही तर सह्याद्री आणि जय महाराष्ट्र चॅनलवरच्या कार्यक्रमांमधून ते घराघरात पोचले आणि त्यांनी एका मोठ्या वर्गाला आर्थिक बाबतीत सक्षम बनवलं.
बरं, व्यावसायिक कौशल्य झालं, संवाद साधण्याची कला झाली. आता येतो त्यांच्या व्यक्तिमत्वाचा तिसरा स्तंभ, जो त्यांच्या नेतृत्वाला एक वेगळीच उंची देतो. तो म्हणजे सामाजिक जबाबदारी आणि समाजाशी असलेलं त्यांचं घट्ट नातं.
रोटरीचे माजी अध्यक्ष म्हणून त्यांनी जे काम केलं आहे ते दाखवून देतं की त्यांची ओळख फक्त आर्थिक जगापुरती मर्यादित नाही. ते एक सामाजिक नेतेसुद्धा आहेत. समाजासाठी दिलेलं हे योगदान त्यांच्या नेतृत्वाला अधिक मानवीय आणि सर्वसमावेशक बनवतं.
चला तर मग आता त्यांच्या व्यक्तिमत्वाचे हे सगळे पैलू एकत्र करून पाहूया. यातून जे चित्र उभं राहतं ते खरंच खूप प्रेरणादायी आहे.
तर मग मुद्दा अगदी स्पष्ट आहे. हा जो विश्वास आहे ना, तो काही एका रात्रीत किंवा एका गोष्टीमुळे नाही आलाय. त्याचा पाया आहे व्यावसायिक कौशल्य, त्यावर कळस चढवलाय तो त्यांच्या सोप्या भाषेतल्या संवाद साधण्याने, आणि या सगळ्याला जोड मिळाली आहे ती सामाजिक नेतृत्वाची. या तिन्ही गोष्टी एकत्र आल्या तेव्हा कुठे हा असा अढळ विश्वास तयार झाला.
खरं सांगायचं तर चंद्रहास रहाटे यांचा प्रवास हा फक्त आर्थिक यश मिळवण्याबद्दल नाहीये, तर मार्गदर्शन आणि सुरक्षिततेचा एक पिढ्यानपिढ्या टिकणारा वारसा कसा तयार करायचा याचा तो एक उत्तम नमुना आहे.